नमस्कार, Ankita recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सांबार. आपण मेंदू वड्यासोबत, डोसासोबत आणि आप्पेसोबत कोणत्याही पदार्थासोबत आपण नाश्त्यासोबत जे बनवतो सांबार, ते सांबार कसा बनवायचं ते पाहूयात. चला तर इकडे मी टोमॅटो घेतलेले आहेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत. त्याला आपण अशा कापून घ्यायच्या, तुकड्या तुकड्यामध्ये जरा मोठे मोठे ठेवायचे. आणि एक वाटी मसूर डाळ घेतलेला आहे. मसूर डाळीचा फक्त मसूर डाळ वापरून मी बनवत आहे. तुम्ही तीनही डाळ मिक्स केलात तरी चालेल. तीन म्हणलं तर मसूर डाळ, मूग डाळ आणि तुरीचं डाळ, नाहीतर तूर डाळ आणि मसूर डाळ हे दोन्ही मिक्स केलं तरी चालेल. सांबार कोणताही बनवू शकतो, पण मसूर डाळाचा अप्रतिम होतो. त्यासाठी मी मसूर डाळ घेतलेले आहेत आणि पित्तही होत नाही, त्यासाठी मी मसूर डाळचाच सांबार बनवते. कधीही बनवायचं असो, मस्त मसूर डाळचा सांबार बनवते. चला तर इकडे आपण एक कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 2 तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झालं की इकडे आपण मसूर डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मसूर डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून ह्या कुकरमध्ये आपण घालून घ्यायचं आहे. तोवर पाणी गरम होऊ द्यायचं आहे. डायरेक्ट कुकरमध्ये लावल्याने मस्त डाळ अगदी परफेक्ट शिजला जातो. त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्येच डाळ आपण शिजवून घ्यायचा, जेणेकरून मस्त असा डाळ तयार होतो, मस्त शिजला जातो. तर इथे पाहू शकता पाणीही गरम झालेले आहेत. आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो नंतर आपण डाळही घालून घेऊयात. डाळही घालून व्यवस्थित फिरवून घेऊयात. पाणी छान गरम झालेले आहेत. आता आपण डाळही घातलेला आहे आणि टोमॅटो मी इतकंच घालते. नंतर आपण बाकीचं सर्व फोडणीमध्ये घालून घेणार आहे. वांगे घालून घेणार आहे, कांदा वांगे आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहे. तर इथे आपण 1 चमचा हळद घालून घेतलेला आहे आणि सोबतच चम्मचही घातलेला आहे त्यातच, कारण तुम्ही कुकरची शिट्टी जेव्हा आपण लावतो तेव्हा सगळीकडे आपलं डाळीचं पाणी घरभर होतो, म्हणजे कुकरमधनं पाणी बाहेर येतो. त्यासाठी चम्मच घालायचा, जेणेकरून कुकरमधून पाणी येत नाहीत.
कुकरमधनं सांडत नाहीत. तर इथे आपले शिट्टे झालेले आहेत. 6 शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत कुकरच्या, जेणेकरून मस्त शिजला पाहिजे डाळ. अगदी फास्ट फ्लेमच ठेवून आपण 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. प्रेशर कुकर असेल तर तुमचं लवकर होतो, तर 3 शिट्ट्यामध्ये मस्त शिजून तयार होतो. तर इथे पाहू शकता डाळ मस्त शिजलेला आहे. मी आता फिरवूनही दाखवते. पाहू शकता एकदम परफेक्ट असा डाळ शिजलेला आहे. आता आपण चम्मच काढून घेतलं, जे चम्मच घातलेलं ते आपण काढून घेतलं. पाहू शकतात मस्त असं डाळ शिजलेलं आहे. थोडंसं आपण फिरवून घेऊया डाळीला. डाळीला अगदी रव्याच्या साहाय्याने हलवायचीही गरज नाही, तितके मस्त शिजलेले आहेत डाळ. अगदी फिरवायचीही गरज नाही, तरी मी फक्त चम्मचने फिरवून घेते. चम्मचने डाळीला फिरवून घेते. पाहू शकता डाळ परफेक्ट तयार झालेला आहे. तर आपण इकडे कढीपत्ता घेतलेला आहे आणि लाल तिखट आणि सांबार मसाला घेतलेला आहे. सुहाना सांबार मसाला घेतलेला आहे आपण इथे. तर आता आपण फोडणी घेण्यासाठी संपूर्ण तयारी करून घेतलेला आहे. आता आपण 2 वांगे घेतलेले आहेत, कापून घ्यायच्या. वांग्याचे काटे काढून घ्यायचे आणि बारीक कापून घ्यायचं आहे. दोन्हीही वांग्याचे आपण काटे काढून त्याचे देठ कापून घ्यायचे आहेत आणि छान बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. खूप असं मोठं नाही करायचे आहेत. आपण ह्याची फोडणीमध्येच मस्त शिजवून सांबार बनवणार आहे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज अपलोड होतील तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तरी ते आपण छान बारीक बारीक कापून घेऊयात. पाहू शकता इथे आपण वांगी कापून घेतलेले आहेत. आता आपण कांदा कापून घेऊयात.
एक कांदा घेतलेला आहे आपण मध्यम आकाराचा, ते आपण सालटे काढून घेऊयात आणि तेही बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. बारीक बारीक कापून घ्यायचं आहे आपण कांद्यालाही सालटे काढून घेऊयात सर्वप्रथम, मग बारीक बारीक कापून घेऊयात, एकदम बारीक बारीक असा कापून घेणार आहे, चॉप करून घेणार आहे. पाहू शकता इकडे आपण कांदेही बारीक कापून घेतलेले आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. सांबार आपण पातेलीमध्ये करणार आहे, तुम्ही कोणत्याही एखाद्या भांड्यामध्ये आपण बनवू शकतो. तर मी इथे पातेलच घेतलेलं आहे, जेणेकरून मला थोडं जास्त सांबार बनवायचं आहे. 10 लोकांसाठी सांबार बनवायचा आहे. तर मी इथे पातेलं घेतलेलं आहे, त्यात तेल घालून घ्यायचं 2 चम्मच आणि छान तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यात आपण जिरे घालून घ्यायचं आहे. 1 चम्मच जिरे घालून घेतलं आपण, छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता आपण घालून घेतलेला आहे, मस्त कढीपत्ताही तडतडलेला आहे. आत्ता आपण कांदे घालून घेऊयात. एक कांदा आपण कापून घेतलेला आहे बारीक बारीक, ते कांदा घालूयात. छान परतून घ्यायचं कांदा, व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपण हे कांद्याला तळू द्यायचं आहे. एक दोन मिनिटासाठी आपण मस्त असा कांदा परतून घेऊया. हलकसं कलर येत आहे आपल्या कांद्याला, पाहू शकता इथे मस्त असा शिजतोय कांदा. कांदा व्यवस्थित परतला पाहिजे, जेणेकरून त्याचा स्मेल जातो. त्यामुळे आपण छान कांद्याला गोल्डन ब्राऊन करूनच घ्यायचा. पाहू शकता हलकसं झालेलं आहे. त्यात आता आपण वांगी घालून घेऊयात, जे कापून घेतलेले होते बारीक बारीक ते आपण वांगी घालूयात आणि त्यावर 1 चमच मीठ घालूयात आणि छान फिरवून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचा.
पाहू शकता मस्त असं व्यवस्थित फिरवून घ्यायचा, सगळं आपण एकजीव करून घ्यायचा. मीठ टाकल्याने पाणी सुटतो भाजीला, तर पाणी सुटतोय भाजीला. त्यानंतर आपण आता लाल तिखट घालून घेऊया. 2 चम्मच आपण लाल तिखट घालून घेतलं. 2 चम्मच आपण सांबार मसाला घालून घेऊयात. छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपण सांबार मसाला घालून घ्यायचा आहे. सांबार मसाला ही अगदी 2 चम्मच आपण घालून घेणार आहे. तर इथे मी सुहाना सांबार मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणताही ब्रँडचं वापरू शकता. आजची सांबार मसाला, एव्हरेस्ट सांबार मसाला, एव्हरेस्टचा पण अप्रतिम चवीचा होतो. माझ्याकडे सुहाना एव्हरेस्टचा आहे, सुहानाचाही एकदम भारी होतो, तुम्हीही नक्की ट्राय करा. आता आपण डाळ घालून घेऊयात. संपूर्ण व्यवस्थित मिक्स झालं की आपण डाळ घालून घ्यायचं आहे. डाळ आणखीन घट्ट आहे असाच मी घालून घेतोय. संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता खूप असं घट्ट आहे. तर आता आपण पाणी घालून घेऊया. आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता, पण खूप घट्ट नाही बनवायचं आहे आपल्याला, मीडियम, खूप असं पातळही नाही आणि खूप असं घट्टही नाही, त्या पद्धतीने आपल्याला हे सांबार बनवायचं आहे. पाहू शकता इथे आपण संपूर्ण पाणी वगैरे सगळं घालून घेतलं. आता आपण मीठ घालून घ्यायचा. 1.5 चम्मच आपण मीठ घालून घेतलं. भाज्यामध्ये आपण 1 चम्मच मीठ घालून घेतलेलं, टोटली 2.5 चम्मच आपण मीठ घालून घेतलेलं आहे. मस्त उकळी फुटू द्यायची आहे. पाहू शकता आता मस्त शिजू द्यायचं आहे. मस्त शिजला की हळूहळू कलर येतो भाजीला, भाजीला म्हणा आपल्या सांबारला. कलरही अप्रतिम झालेला आहे, एकदम भारी कलर आलेला आहे. तुम्ही ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पुन्हा पुन्हा बनवाल. ही असे बनवाल तर हॉटेलमध्ये ही असाच बनवतात, अशाच पद्धतीचा त्यांनी ही सांबार बनवतात. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा आणि अप्रतिम चवीची सांबार तुम्ही नक्की ट्राय करा. डोस्यासोबत, इडलीसोबत तुम्ही हे करू शकता.
चला तर आपल्या सांबारला मस्त उकळी येतो, मस्त शिजवून घ्यायचं आहे आपण. 2 ते 3 मिनिटासाठी आपण छान शिजवून घ्यायचं आहे. अगदी घाई नाही करायचं आहे आपल्याला. हे डाळ ही व्यवस्थित शिजलेल्याच आहेत, तरीही आपण 2 ते 3 मिनिटासाठी मस्त शिजवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. आता आपण इथे एका पातेल्यामध्ये आपण चिंच घेतलेलं आहे. चिंचमध्ये पाणी घालून आपण चिंचाला आपण भिजू द्यायचं आहे. चिंचाचं पाणी झालं की आपण चिंचाचं पाणी ह्या सांबारमध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून सांबारला अप्रतिम चव येते, खूप चवीची बनते. तर आपण हे चिंच घालायलाच पाहिजे, मस्त असं सांबार बनतो, त्यासाठी आपण चिंच घालायचं आहे. पाहू शकता इकडे चिंचाचं पाणी मी थोडंसं घालून घेतलं, चवीला खूप छान लागते, त्यामुळे आपण चिंचाचं पाणी घालायचा. हलकंसं थोडंसं तुम्ही साखरही घालू शकता, नाही घातला तरी चालेल, मी नाही घालत आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही थोडंसं साखर घातल्यास सांबारची चव अप्रतिम होते. शुगर असल्यास हे करू नका तुम्ही, हे अशा पद्धतीनेच एकदम भारी लागतो. चला तर इथे पाहू शकता मस्त असा शिजतोय. अशाच पद्धतीने आणखीन 1 मिनिट आपण शिजवून घेऊयात. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ते एका वाटीमध्ये आपण सर्व करून घेऊयात. सांबार कसं झाला आहे तुम्ही पाहू शकता, अप्रतिम असा सांबार झालेला आहे. कलरही एकदम भारी आलेला आहे. आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. इथे पाहू शकता कसा झालेला आहे आपला हा सांबार. तुम्हीही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली ही सांबार, आणि तुम्ही खात राहा एखादा डोसासोबत किंवा आप्पेसोबत. मी तर इथे मेंदूवडा बनवला आहे, त्यासोबत हा सांबार खाते. तुम्हीही बनवा अशा पद्धतीचा सांबार आणि मेंदूवडे किंवा डोसा, आप्पे, आणि ही सांबार तयार करून मला कमेंट करून कळवा की कशी झाली सांबार. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita recipe Marathi. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.